नमस्कार, माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी आज आलो आहे मराठवाड्यातील परभणी जिल्ह्यातील जिंतूर शहर. आज आपण अख्खं जिंतूर शहर पाहणार आहोत. जिंतूर शहरातल्या धार्मिक, ऐतिहासिक आणि सांस्कृतिक ह्या सगळ्या जागा आपण पाहूया. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आज करूया संपूर्ण जिंतूर दर्शन. हे आहे जिंतूरचं बसस्थानक, मध्यवर्ती बसस्थानक, मुख्य बसस्थानक जिंतूर शहर. बस आले. सो हे जिंतूरचं बसस्थानक आहे. हे असं काहीच दिसतात ना. हे बघा, हे सिटिंग अरेंजमेंट आहे. ते काहीसं माण्याचं केलं आहे. हे मालेगाव, सेनगाव, लातूर, पंढरपूर, औंढा नागनाथ, हिंगोली सगळीकडे तुम्हाला इथनं बसेस आहेत. हे बस स्टँड आहे, असं काहीसं दिसतं. आता आणखी जागा आपल्याला पाहायच्या आहेत. हिंगोलीसाठी भरपूर बसेस आहेत, औंढा नागनाथसाठी बसेस आहेत, मंठ्यासाठी आहेत. चला, सध्या मी आलो आहे जिंतूरच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आणि माझ्यासमोर आहे राजाधिराज महाराज छत्रपती शिवाजी महाराजांची अश्वारूढ प्रतिमा. वंदन करा, नमस्कार करा. अगदी सुंदर स्मारक आहे, महाराजांची खूप सुंदर प्रतिमा आहे. वंदन करा. आज आपण अख्खा दिवस जिंतूर शहर पाहणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज चौकातच इकडे समोर ना अहिंसा स्तंभ सुद्धा आहे. जिंतूरला अगदी प्राचीन काळी जैनपूर किंवा जिणपूर असे सुद्धा म्हणायचे. तर इथे ना अहिंसा स्तंभ आहे हा, अगदी सुंदर असा.
आज आपण अख्खं जिंतूर दर्शन करणार आहोत आणि त्यानिमित्त मी विविध जागा तुम्हाला, सर्वधर्मीय जागा तुम्हाला, धार्मिक आणि सांस्कृतिक जागा या व्हिडिओमध्ये दाख. सकाळी सकाळी नाश्ता करण्यासाठी आलो आहे मी. चहा पण मी इथनंच घेतला होता. मस्त गरमागरम भजी सु-, सुरू आहे तळणं. आणि आता इथला फेमस नाश्ता करणार आहे मी जिंतूरचा, जो आहे भजी आणि खिचडी. हे बबलू दादा आहे, अ, हे मला अख्खा जिंतूर फिरवणार आहेत. आणि हा मुश्ताक आहे माझा मित्र, ही त्यांचेच हॉटेल आहे खरं तर. सो आता आपण मस्तपैकी नाश्ता करूया आणि मग जिंतूर शहर फिरायला निघूया. कसं आहे? खूप मस्त बनवलं आहे, भारी बनवलं आहे. आता मी हे खातो मस्तपैकी आणि जिंतूर शहर
क्वालिटी बी क्वालिटी बी चांगली आहे.
खरं आहे. बबलू दादा काल आम-, आम्ही काल कालपासून फिरतोय खरं तर जिंतूरमध्ये.
क्वालिटी बी बढी. हम्म.
बबलू दादा मला नेमगिरीला घेऊन गेले होते, तिथे संध्याकाळ झाली होती.
हो. तिकडे ना आपल्याकडे
आणि खामगावमध्ये तर सकाळी सकाळी खिचडी नाही खात, पण इथे सगळे खिचडी खातात, छान लागतं. आणि भजी चहासोबत मस्त आहे. इथं खाऊन मस्त निघतो बाहेर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
स्मारक उघडलं आहे. Thank you very much. इथे ना स्टेट बँक ऑफ इंडिया आहे, येलदरी रोड शाखा. आणि इथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक आहे. याच्याबद्दलची थोडी माहिती सुद्धा आहे, अनावरण सोहळ्याची वगैरे. आणि इथे आहे स्मारक, जिंतूर शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक. इथनंच बाबासाहेबांना प्रणाम करा. ही आहे नगर परिषद जिंतूर, नगर परिषद कार्यालय आहे जिंतूरचं. आणि याच्या बाजूलाच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अ, यांचं पूर्ण आकृती पुतळा सुद्धा आहे. आणि हे आहे नगर परिषद कार्यालय जिंतूर, नगर परिषद जिंतूर शहर. चला आता निघूया. नगर परिषद जिंतूर स्वच्छता अभियान चालू आहे. स्वच्छता गाडी आहे ते काय कार्यालयाची.
हा हा
इथे पण काय वाचतं का ते? ते यांचं एक गाणं नाही का?
हो, आहे ना, गाणं आहे ना आपल्याकडे.
<laughs> अच्छा, हे दादा आहेत, ते स्वच्छ याच्यावरच हे करतात ते.
यामार.
चला, हे पण आहेत.
हा, यामार.
नमस्कार. चला निघूया मग आपण.
स्वच्छता अभियानची गाडी आहे.
हां हां हे ग्रामीण रुग्णालय आहे जिंतूरचं. इथेच मेन रोड आहे, मेन रोडच्या अगदी समोर आहे. हे आहे संभाजीनगर कळमनुरी बस. हे ग्रामीण रुग्णालय आहे जिंतूरचं, ग्रामीण रुग्णालय ट्रॉमा केअर सेंटर जिंतूर. हे बघा, चला निघूया. ते दुकान आहेत भरपूर. समोर शासकीय विश्रामगृह सुद्धा आहे अगदी याच्या समोर रोडच्या त्या बाजूनं त्याचंही बांधकाम होतं आहे, बरंच मोठं आहे. हे बघा इकडून असं इकडे जिंतूरचं दिवाणी व फौजदारी न्यायालय आणि या भागात ना स्टेट बँक ऑफ इंडिया आहे, jintur shahar ब्रँच. या भागात दोन आहे स्टेट बँक आहे ना, एक तर ती येलदरी ब्रँच आहे आणि एक ही, तिला काय म्हणतात, स्टेट बँक ऑफ हैदराबाद म्हणतात.
ये हैदराबाद, ये इंडिया बैंक
हा,
पैसे तो चालू नहीं हुई।
खूप प्रशस्त रोड आहे जिंतूरचं. जिंतूर शहराचं तहसील कार्यालय, आझादी का अमृत महोत्सव. हे आहे जिंतूर शहराचं तहसील कार्यालय. हे बघा, सध्या खूप मी अर्ली मॉर्निंगमध्ये फिरतो आहे ना, त्यामुळे सगळे ऑफिसेस आहे गव्हर्नमेंटचे ते बंद आहेत. ह्याच कार्यालयाच्या जवळ तहसील कार्यालयाच्या इथे आहे जिंतूरची पंचायत समिती. हे बघा, ही आहे जिंतूर शहराची पंचायत समिती आणि इथे तहसील कार्यालय अगदी जवळजवळ आहे दोन्ही. चला, आता सकाळची वेळ आहे ना, त्यामुळे असं वातावरण खूप चांगलं आहे. खरं कालचा दिवसही वातावरणात बदली होती, त्यामुळे असं सावली ऊन सावली ऊन होतं. आता तरी अर्ली मॉर्निंग आहे, त्यामुळे मस्तपैकी सगळं खाली खाली आहे.
ये जालना
हा जालना औरंगाबाद फाटा आहे.
ये parbhani चालना है, जालना
अच्छा, इकडे parbhani जाणार आणि इकडे मग जालन्याला. इथे ना शाहीर अण्णाभाऊ साठे यांची अगदी सुंदर प्रतिमा आहे, स्मारक आहे आणि अगदी त्याच्यासमोर स्वर्गीय वसंतराव नाईक यांची सुद्धा प्रतिमा आहे. हे बघा, इथनं मी तुम्हाला दाखवेल. हे बघा, अण्णाभाऊ साठेंची ही प्रतिमा आहे. थोडं ना लाईट अरेंजमेंट ठीक नाही, सूर्य आता तिकडच्या साईडने आहे ना, त्यामुळे असं ते क्लिअर दिसण्यास थोडं थोडं टाइम लागतो. जिंतूर साहित्यरत्न डॉक्टर annabhau sathe chauk, jintur parbhani. हे बघा, इथनं त्यांची प्रतिमा दिसेल आणि त्यांच्या अगदी प्रतिमेच्या समोर इथे हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतराव नाईक यांची प्रतिमा आहे. हा हे काय जालनाचं, याला काय म्हणतात या चौकला?
हे जालना रोड आहे, annabhau sathe chauk.
annabhau sathe चौकच आहे ना हा? ओके, हा जालना रोड आहे समोरचा. आणि हे हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब, माजी मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांची प्रतिमा आहे. बघा, नमस्कार करा. तुम्ही जर जिंतूरकर असणार तर हॅशटॅग जिंतूरकर लिहा. इथे साहित्यरत्न डॉक्टर annabhau साठे यांची प्रतिमा आहे, त्यांना इथनंच नमस्कार करा. हे बघा, इकडे आहे. इथे एक पेट्रोल पंपही आहे आणि बराच मोठा रोड आहे, प्रशस्त असा रोड आहे. चला आता निघूया. सध्या आम्ही आलो आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये.
जालना रोड.
जालना रोडवरील हे चौक आहे. इथे ध्वज सुद्धा लावला आहे, अगदी सुंदर पंचशील ध्वज. आणि हे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक आहे. ज्ञानेश्वर विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय जिंतूर. हे बघा, हे आहे ज्ञानेश्वर विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय जिंतूर. अगदी मोठी भव्य अशी इमारत आहे. हे आहे जिंतूर शहराचं पोस्ट ऑफिस, जिंतूर उपडाकघर. हे बघा, इथे बोर्ड सुद्धा लागला. हे आणि जिंतूरचा पिन कोड आहे त्रेचाळीस पंधरा शून्य नऊ. ही पत्रपेटी त्याच्या समोरची. चला, ते तीन तीन टॉवर आहेत. जिंतूर शहरामध्येच फिरतो आहे मी आणि सध्या आहे महात्मा ज्योतिबा फुले व्यापारी संकुलाजवळ. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले चौक आहे, त्यांना इथंच प्रणाम करा. हे बघा, महात्मा ज्योतिबा फुले व्यापारी संकुल. तर या भागामध्ये एवढंच. आपण लवकरच भेटूया संपूर्ण जिंतूर दर्शनाच्या दुसऱ्या भागामध्ये, ज्यात आपण जिंतूर शहरातील धार्मिक स्थानांचे दर्शन करूया. संपूर्ण जिंतूर दर्शनाचा हा पहिला भाग मला खात्री आहे तुम्हाला नक्की आवडला असेल. यात बऱ्याच जागा मी दाखवू शकलो नाही, त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा, म्हणजे मी पुढे मागे कधी त्याचा व्हिडिओ नक्की बनवेल. आपण भेटूया लवकरच संपूर्ण जिंतूर दर्शनाच्या दुसऱ्या भागामध्ये. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच.